देशाचे गृहमंत्री अमितजी शहा असून राज्याच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे. राज्यात सध्या 38,000 पोलीस पाटील कार्यरत असून गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नेहमी निष्ठेने व प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असतात. गावातील गृह विभाग व महसूल विभागाला सहकार्य करण्याची भूमिका नेहमीच पोलीस पाटलांकडून पार पाडली जात आहे. पोलीस पाटील संघटनेने गेली 4 वर्षे झाले अनेक वेळा आंदोलने, उपोषणे व मोर्चे काढून पोलीस पाटलांच्या पगारवाढीसाठी प्रयत्न केलेले होते. तसेच अनेक मंत्री, आमदार यांनाही भेटून पोलीस पाटील संघटनेने वेळोवेळी निवेदने दिलेली होती. त्यामध्येच सांगोला विधानसभेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनीसुद्धा सरकारला पोलीस पाटलांची पगारवाढ ₹15,000 करावी, नूतनीकरण कायमचे बंद करावे अशा पद्धतीचे निवेदने माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री यांना अनेक वेळा पाठवली होती. त्यांनीही पाठपुरावा करून पोलीस पाटील संघटनेला आपला पाठिंबा दिलेला होता. त्यांचेही पोलीस पाटील संघटनेकडून जाहीर जाहीर आभार मानण्यात येत आहेत. तसेच सरकारचेही पोलीस पाटील संघटनेकडून आभार.